पार्टी को से यही कहा जा रहा है।
सर, आज सकाळी विजय वडेट्टीवारने आरोप लावलाय की जिथं वाल्मिक कराडला कोठडीमध्ये दिलेली आहे तिथं त्यांच्या सेवेसाठी 5 पलंग आणले. त्यामुळे यापूर्वी गरज नव्हती का?
आता कोणी काय म्हटलं त्याचा उत्तर मी देत बसायचा
नाही, त्यांचा उद्देश असा होता की सेवा केली जात आहे त्याची.
असा हे तर वडेट्टीवारला जास्त माहीत असेल ते काय चाललं आहे, ते जाऊन पाहून आले असेल की काय मला माहीत नाही, कोणत्या आधारावर बोलले तेही मला माहीत नाही. एवढंच मी म्हणेल की गुन्हेगार जे कोणी असेल, walmik karad असेल तर walmik karad, आणखीन कोणी असेल, त्याच्या मागे कोणी असेल, चौकशी करून जे काही असेल तथ्य सत्य त्याला त्याच्यावर पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे.
ज्या प्रकारे राष्ट्रवादीचे पण तिथं मोर्चामध्ये ते प्रकाश साळुंके तुमचेच आमदार आहेत, त्यांनी पण एकदम विरोधात भाषण दिला होता तिथं. suresh dhas तर होतेच, ते भाजपचे आहेत, पण प्रकाश साळुंकेंनी पण dhananjay munde मंत्री यांच्यावर आरोप केला.
संतोष देशमुखचा हत्या प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे, दुःखदायक आहे, धक्कादायक आहे आणि त्या असा प्रकरण कधीही घडायला नको हे या मानसिकतेचे आम्ही आणि सगळ्या महाराष्ट्राची जनता आहे. आता नेमका सत्य काय आहे त्याची पूर्णपणे आता SIT पण तयार करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी जे गृहमंत्रीच्या पण पदभार आहे त्यांच्याकडे, ते अतिशय गांभीर्यानं या प्रकरणाला घेतलं आहे आणि आम्ही पूर्णपणे याच मताचे आहोत की चौकशी होऊन जे कोणी गुन्हेगार असेल, कोणाचा जवळचा असेल लांबचा असेल, तो विषयच नाही आहे. असा प्रकरण घडलं तर त्याची शिक्षा आरोपींना झालीच पाहिजे. त्या अनुषंगानं आता आपण पाहत आहोत की पोलिसांनी अनेक लोकांची अटक केली आहे आणि आता त्याच्यामध्येही पूर्णपणे त्याची चौकशी विधिवत चालू आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष की त्या काही पक्षाचा काय हा विषय नाही आणि त्यामुळे कुठलाही आमच्या आमदारांनी की BJPच्या आमदारांनी की इतर कोणी या प्रकरणामध्ये त्यांचा मत मांडण्याचं काम केलं असेल तर त्याच्यामध्ये आम्ही काही वेगळा अर्थ काढत नाही. हे गुन्हा आहे आणि गुन्हेगारांना सजा झाली पाहिजे. याच्या पलीकडे राजकारण कोणी यामध्ये आणू नये.